नमस्कार. कवितेचं नाव आहे बुद्धी बुद्धी. मी नेहमी खेळतो बुद्धी बुद्धी. मी नेहमी खेळतो बुद्धी बुद्धी. समोरच्याच्या बुद्धिमत्तेवर, इमोशनलिटीवर इतका होतो हावी की त्याच्या भावनांची करतो अगदी चिरफाड आणि अहिंसाच करतो फक्त ग्लोरीफाय. मी नेहमी खेळतो बुद्धी बुद्धी. <laughs> मी माझ्या सोयीनुसार नियम बदलतो, पाळतो, वर जोरदारपणे त्याला नैतिकतेचं बळ लावतो. मी माझ्या सोयीनुसार नियम बदलतो, पाळतो नि वर जोरदारपणे त्याला नैतिकतेचं बळ लावतो. मला बिलकुलही खपत नाही माणसातली विसंगती. मी लगेचच त्याला स्प्लिट पर्सनॅलिटी करार देतो. मी नेहमी खेळतो बुद्धी बुद्धी. <laughs> एखाद्याला धडाधड लेबल चिकटवून मी करून सोडतो बेजार. एखाद्याला धडाधड लेबल चिकटवून मी करून सोडतो बेजार आणि त्याच्या व्हल्नरेबल स्टेजमध्ये गाठून मलाच तो कसा संपूर्ण कळलाय हेही देतो पटवून. एखाद्याचं व्हॅल्यू जजमेंट करणं चूक आहे हे मीच सांगतो निक्षून. मी नेहमी खेळतो बुद्धी बुद्धी. <laughs> विनंती याचना संपल्या की मी स्ट्रेट ब्लेमिंगच करतो. विनंती याचना संपल्या की मी स्ट्रेट ब्लेमिंगच करतो आणि इतका आग्रही होतो सच्चेपणानं की समोरच्याला माझं मान्य करणं हे त्याचं नैतिक कर्तव्य वाटावं. इतका आग्रही होतो की समोरच्याला माझं मान्य करणं हे त्याला त्याचं नैतिक कर्तव्य वाटावं. शेवटी प्रत्येकाला आपला आपला पोएटिक जस्टिस मिळतो. हा, <laughs> म्हणूनच मी नेहमी खेळतो बुद्धी बुद्धी. धन्यवाद.